बघा मित्रांनो, मी रात्री पाचच्या सुमारात, सकाळी सकाळी पाचच्या सुमारात साप पकडला. सापाचं नाव कवड्या, हे तुम्हाला माहीतच असेल. याची पहिली ही जानकारी मी यूट्यूब चॅनलला टाकलेली आहे. बिनविषारी साप आहे मित्रांनो. ते माझ्या चुलत भावाच्या घरात निघलेलं होतं. सकाळी फोन आला त्यांचा, मी त्याला रेस्क्यू केलं. खूप चिडलेलं आहे मित्रांनो, हातात काही घेऊ शकणार नाही, कारण दोन वेळा बाईट केली त्या मला त्या सापाने मला. बघा ट्राय करून बघतो. फुल साईज आहे मित्रांनो कवड्या. मारायचा प्रयत्न नका करा मित्रांनो अशा सापांना. हे सर्प एक शेतकऱ्यांची खरी मित्रता आहे त्यांचीवाली, आणि मारू नका प्लीज. हे बिनविषारी साप आहे. कधी आपल्या घरात वगैरे आदळलं तर जवळच्या सर्पमित्राला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता बस. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि या नवीन व्हिडिओ जानकारीसाठी मला फॉलो करा.